प्रत्येक स्त्रीचं एक स्वप्न असतं की आपलं एक स्वतःचं घर असावं, मग ते छोटं असो किंवा मोठं असो, आपापल्या परिस्थितीनुसार. नाहीतर जेव्हा आपण दुसऱ्याच्या घरात राहतो ना, तेव्हा आपण आपल्या मर्जीने एक खिळासुद्धा मारू शकत नाही. आणि माझ्या सगळ्या ताईंची ना ही इच्छा देव खरंच पूर्ण करो, सगळ्यांना एक स्वतःचं घर असावं.
स्वागत आहे सगळ्या ताईंचा आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझ्या सगळ्या ताईंना हॅप्पी दिवाळी. तर सगळ्यांची शॉपिंग झाली असेल पण आमची झाली नाही. हे गावाकडे गेले होते माहीला घ्यायला, थोडासा एक प्रॉब्लेम झाला होता. तर तर थोडासा दिवा वगैरेच आणायचं होतं, जास्त काही नाही. बघूया काय काय घेता येते आणि त्यासाठी निघालो आहोत आम्ही आता बाहेर. चला चल चल चल.
तर संध्याकाळचं वातावरण खूप मस्त झालं होतं आणि इथं तर खूपच सुंदर फुलाची झाडं आहेत बघा. आणि सगळ्यांनी घर सजवले होते, पण आमची अजून काहीच तयारी नव्हती, म्हणून आम्ही म्हटलं की चला आता आपण घेऊन येऊया सगळं जे जे काही लागते. कपडे पण घेतले नव्हते मी अजून.
हा
ठीक आहे ना, हे पर्स घे तुझं.
तर एवढी जास्त गर्दी होती ना, पाय ठेवायला जागा नव्हती. महालक्ष्मी मंदिराजवळ आलो होतो आम्ही इथं महाद्वार रोडला. तर हे दिवे विचारले तर म्हटल्या पन्नास रुपयाला एक होते इथं, दोन शंभरला. काय पाहिजे होतं ना ते मी सगळं पटापटा घेतलं बघा. तुम्हाला घरी जाऊन सजवून दाखवते.
जोडी कशी म्हणले ते पलीकडचं?
ते दीडशे आणि हे अडीचशे, चारशे. चारशे.
इथून मी चिटकवायची ती रांगोळी आणि लक्ष्मीचे पाय असे काही दोन तीन वस्तू घेतल्या होत्या, तर त्याचंच हे बिल करत होते. आणि खूप जास्त गर्दी होती आणि तेवढ्यात हे मला म्हणत होते की साडी घ्यायची असेल तर ती पण घेऊन टाक.
आ शंभरला दोन कोणते ते आहे किती आता? ते चार झाले आपल्याकडे ऑलरेडी जोड.
खूप गर्दी असल्यामुळे ना पटापटा मी आकाशकंदील, तोरण, दिवे वगैरे सगळं घेतलं होतं. पाण्यावरचे दिवे पण घेतले होते, ते तुम्हाला मी घरी जाऊन दाखवते. नंतर दोघीला थोडंसं खाऊ घातलं.
दुर्वाला काय पाहिजे?
काय खाणार तू?
लेकरांना ना खायला खूपच आवडतं बघा. खायचं त्यांना थोडंसंच असतं, पण हे खाऊ की ते खाऊ सगळं त्यांना थोडं थोडं खायचं असतं. मग पाणीपुरी आणली तर मी एकच खाल्ली, कारण की सर्दीमुळे गळा एकतर खूप खराब आहे. आणि मग माही दुर्वासाठी एक स्प्रिंग पोटॅटो घेतला. घरासाठी तर सगळी शॉपिंग झाली होती, पण माझंच राहिलं होतं इथं ड्रेस किंवा साडी घ्यायची होती. साड्या एवढ्या आहेत त्यांच्या एकाही वरचे ब्लाऊज शिवले नाही, म्हणून मी ह्यावेळेस म्हटलं की आता ड्रेसच घेणार आहे.
खूप जास्त विचार न करता मी इथून एक ड्रेस घेतला, खूप छान घेतला. तो मी तुम्हाला दिवाळीच्या दिवशी घालून दाखवेल, कारण की इथं मी लास्टला घेतला तो ड्रेस, अचानक मला आवडला लास्ट मोमेंटला म्हणतात ना तसंच. आणि हे सगळे पण खूप छान होते, पण हे म्हटले की असलं नको घेऊ, दुसरं घे. घरी येऊन मग आम्ही सजवायला लागलो.
हो काढा ते, काढा ना. हे तोरण आणले वगैरे गणपतीचं आणि हे असं ह्या हे कितीला भेटलं आपल्याला? हे आणि ते तोरण आणि हे तीनशेला ना?
पहिला नाही नाही
हा. अरे नको, हात लावा.
आज कुठं लावलं
एका ह्याला तीन तीन तोरण नको नको नको, ते चांगलं नाही वाटत.
हे असं ते भरपूर असतं ना, भरपूर. हे बघ, हे बघ छोटं आहे बघ, हे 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 पण छोटंच आहे.
हसते तुम्हाला लोक, दिसत नाही कुठलं, एकच दिसतंय, एकच लावा. एक असू द्या की नंतर कधी लावायला होते.
सेंटरला का?
व्यवस्थित लावा.
अरे सेंटरला ना
तिता, ए तिता,
बटा
हे बघा तिता आली,
आले आले मला आ मला हम्म
तिता आली. तिता नाही खात.
हम्म आज गो
चिटकवा,
सेंटरला का?
असू द्या, असू द्या, चिटकवा
हम्म
चिटकवा.
कोल्हापूरला किंवा आम्ही ह्या आधी पुण्याकडे राहत होतो, तिथं आमचं घर नव्हतं ना, तर आम्ही दर दिवाळीला गावाकडे जायचो. गावाकडची पण दिवाळी खूप वेगळी असते तुमच्या आमच्याकडे बरं का. तर मी त्याचा जर मला ग जाऊबाईंनी व्हिडिओ वगैरे पाठवला तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर हे सगळं मी घेऊन आले होते, पाण्यावरचे दिवे, ही काही रांगोळी चिटकवायच्या वगैरे आणि आकाशकंदील, हे सगळं बाहेरचं सगळं इकडचं आम्ही आवरून घेतलं होतं. आणि असं मस्त सुंदर दिसत होतं बघा. हे शुभ लाभचं पण आणलं होतं चिटकवायला आणि एक एक नाही तर दोन दोन बाजूला चिटकवले होते यांनी. तर असू द्या, छान वाटतं एखाद्या दिवशी. सगळ्यात लास्टला आम्ही सजवलं हे, गावाकडे गेले होते म्हणून, आणि खूप सुंदर सजवलं होतं सगळ्यांनी बरं का. खूप मोठं अपार्टमेंट आहे आमचं, तर खूप सुंदर दिसतं असं पाहायला पण. तर आत्ता आम्हाला सजवायचं होतं आतलं. आमची गॅलरी समोरून असल्यामुळे ना तिथं पण सजवावं लागतं. तर समोरच्या गॅलरीत हे सगळं लावायचं होतं, आकाशकंदील आणि अजून वायर आणल्या होत्या त्याच.
पुढे लावा समोर, वाऱ्याने पडायला नाही पाहिजे.
हा बांधून टाका, कशा तरी बांधून बांधतो की.
हा, वाऱ्याने पडणार नाही ना, बांधून टाका त्याला. हे बघा कसं दिसतंय इकडून.
हे झोळ पिले ते झोळ पिन काय हे झोळ पिन येते, झोळ पिन तिकडे चला, तिथं पाणी असं ओलं इथं
हा चला
थोडी थोडी मी पण यांची मदत करत होते, काढून दे, खुर्शी पकड वगैरे.
झालं, बाहेर लावा की उरलेले.
इथे एकदा लावतो.
बाहेर लाव.
दुर्वा, तू काढते रांगोळी? हो फुड्डू, हे फुड्या, छोट भूत, हे भूती बाबा.
एक दाखव, एक दाखव इकडे.
तर हे छोटे छोटे आकाशकंदील उरले होते, तर तेच तिथं म्हटलं बांधून द्या, छान वाटतं. तर असंच आमचं छोटंसं घर आम्ही समोरून आणि पाठीमागच्या गॅलरीत एवढं सजवायचं होतं, जास्त मोठं नाही, आमचं छोटंसं घर आहे. तर आम्ही दोघांनी हे सगळं सजवून घेतलं आणि आत्ताशी कुठंतरी वाटत होतं की हो बाबा दिवाळी आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये ताईंनो एवढंच. तुम्हाला आवडलंच तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्लॉग. तर चला भेटूया, बाय बाय, गुड नाईट.